सहस्त्रार्जुन प्रशालेचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं.
सहस्त्रार्जुन प्रशालेचं पहिलं वार्षिक स्नेहसंमेलन हुतात्मा स्मृती मंदिर इथं अतिशय थाटामाटात व उत्साही वातावरणात पार पडलं. सदर स्नेहसंमेलनाचं उद्घाटन शेळगी प्राथमिक उपचार केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल राजशेखर नवले, क्षत्रिय समाज विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष तसंच कार्यक्रमाचे अध्यक्ष गणपतसा मिरजकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. या प्रसंगी व्यासपीठावर सहस्त्रार्जुन शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजूसा भूमकर, सचिव गजानन गोयल, संस्थेचे सदस्य जयकुमारसा कोल्हापुरे, संजीवसा बिद्री, शैक्षणिक संस्थेचे सदस्य भरतकुमारसा शालगार, तुकारामसा पवार, श्रीरामसा पवार, सहस्त्रार्जुन युवती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा गीता हबीब, ज्योती मेहरवाडे, कांचन मिरजकर, सारिका बिद्री, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष किसन हबीब यांच्यासह प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, सहस्त्रार्जुन प्राथमिक विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका मंजुषा माने हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैशाली आघोर यांनी केलं तर आभार प्रीतम खत्री यांनी मानलं. स्नेहसंमेलन उत्कृष्ट व थाटामाटात पार पडल्यानं स्नेहसंमेलन पार पडण्याची जबाबदारी असलेल्या प्रशालेच्या सहशिक्षिका संतोषी जाधव, धनश्री महाजन, संस्थेचे अध्यक्ष गणपतसा मिरजकर, शैक्षणिक संस्थेचे सचिव गजाननसा गोयल, सदस्य तुकारामसा पवार, श्रीरामसा पवार यांनी सर्वांचं अभिनंदन केलं.